जनसंवाद यात्रेचा आजचा नववा दिवस. प्रत्येक दिवशी अ, लोकांचा सहभाग, अ, जास्तीत जास्त लोकांचा सहभाग पाहायला मिळतोय. इतक्या उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेत, म्हणजे अ, मला सुद्धा एवढं वाटत नव्हतं की एवढं लोकांचा सहभाग दिसेल. म्हणजे रात्री आम्हा आम्ही एखाद्या गावात सातचा जर टायमिंग दिलेला असता, रात्री त्या गावात दीड दोन वाजता गेले तरी लोक असंख्य संख्येने उपस्थित असतात. रात्री मी दरेवाडीत गेलतो, दरेवाडीत तीन वाजता गेलो, त्यांना टायमिंग दिला तर आम्ही एक साडेसात आठचा, पण तीन वाजता म्हणजे पहाटेचे तीन वाजता सुद्धा दोन चारशे लोक तिथे गोळा झाली होती. लोकांचा एकदम सहभाग चांगला आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली.
एकीकडे एवढा मोठा आवाढव्य जन धनशक्ती पाहता तुमच्या कशा प्रकारचं असणार?
काय असतं, अ, धनशक्ती अ, विरोधात अ, शेवट जनशक्ती ज्यावेळेस एकवटती ना, ही सर्वसामान्य जनता ज्यावेळेस ह्या सर्वसामान्य जनतेचा ज्यावेळेस अ, एकरूपपणा येतो ना, त्यावेळेस अ, धनशक्तीचा काही उपयोग होत नाही. ज्या ज्या वेळेस अ, तुम्ही पाहिलं असेल आपल्या अ, भारत देशाने अम, क्रांतिकारांचा क्रांतिकारकांचा इतिहास पाहिलं, त्या जनशक्तीच्या रेट्या पुढं सगळं अम, परिवर्तनच होतं ना.
एक दहशतीचं वातावरण निर्माण म्हणून आज विरोधकांना प्रचार केला जातो किंवा दहशत केली जाते, ऑडिओ क्लिपचा विषय आला, तर याच्यात कसं पाहता ज्यांना कधी
अहो, दहशत करणारे कोण आहे सगळ्या जिल्ह्याला माहिती. भांडवल दहशतीचं भांडवल करणारे म्हणजे स्वतः दहशत अं, दहशत दादागिरी करणारे त्यांनीच भांडवल करायचे. लोक हसतच उलट या गोष्टीला. समोरून काढ ना. चला चला, तुमचं झालं.
तिकडून का?
अहो द आम्ही मी जनसंवाद यात्रेत नऊ दिवस झाले जनसंवाद यात्रेत आहे. कोणाचा काय फोन झाला मला तरी प्रत्यक्षरित्या माहीत नाही. आणि उद्या जे एकमेकाबद्दल जर कोणाचा फोन असेल ना तर त्यांच्यावर कारवाई करा ना, आमचं काही म्हणणं नाही. उलट इतके आ, हास्यास्पद गोष्ट आहे. काल परवा मी रा काल राहुरी तालुक्यात असताना मला ते फोटो दाखवले एक जणांनी एस पीला निवेदन देताना. अहो, एस पी ऑफिसला जे लोकांनी एस पी ऑफिसला तोडफोड केली तेच निवेदन द्यायला होते. मग दादागिरी दहशत करणारे कोण आहे सगळ्या जगाला माहिती आहे ना. आम्ही लोकांच्या हृदयावर अ, म, राज्य केलं म्हणून आम्ही या- या जागेवर आलो ना. दादागिरी तर दहशत कोणाची हे सगळ्या लोकांना माहिती आहे ना, गुंडगिरी कोणाची सगळ्या दुनियाला माहिती आहे. लोक हसतच उलट या गोष्टीला.